उन्हाळ्यात महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रकारचे वडे बनवले जातात. त्यातीलच खानदेशात बनवले जाणारे मठ मुगाचे वडे आहेत. हे वडे वापरून वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या बनवल्या जातात. त्यातीलच आज आपण शिकणार आहोत खुडमिरचीचे वडे. अतिशय सोपी आणि चवीला तर भन्नाट लागणारी ही भाजी आहे. रात्रीच्या जेवणात गरमागरम भाकरीसोबत ही भाजी बनवूनच बघा. तसेच खुडमिरचीचे वडे म्हणजे काय हे शिकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. नमस्कार, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. अशाच मस्त चमचमीत रेसिपीज पाहण्यासाठी स्मिता's क्लाउड किचनला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. वडे भाजण्यासाठी गॅस पेटवून त्यावर मी कढई ठेवून घेतली आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. भाजी करण्यासाठी मी एक कप वड्यांचा वापर करणार आहे. हे वडे मठ आणि मुगाच्या डाळीपासून बनवलेले आहेत. खानदेशात हे वडे उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात बनवले जातात. वर्षभर टिकणारे हे वडे कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तसेच त्याची लिंक वर आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. व्हिडिओ बघून तुम्ही वडे कसे बनवायचे ते देखील शिकू शकतात. ती देखील रेसिपी अतिशय सोपी आहे. हे वडे दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. वडे भाजून भाजी करणं तसं हे ऑप्शनल आहे, पण वडे जर दोन तीन मिनटं भाजून घेतले तर भाजी अधिक चवदार लागते. तसेच भाजीत त्यांचा गाळ देखील होत नाही. वड्यांचा रंग किंचित तांबूस व्हायला लागला की कंटिन्यू हलवत त्यांना भाजून घ्यायचं आहे. वडे अगदी व्यवस्थित परफेक्ट भाजले गेलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकतात. गॅस बंद करून आता एका प्लेटमध्ये हे वडे काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने वडे मी इथे भाजून घेतलेले आहेत. आता परत गॅस पेटवून त्यावर मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढईत भाजीसाठी तेल टाकून घ्यायचं आहे. या भाजीला जरा जास्त तेलाचा वापर केला तरी काही हरकत नाही. तेल तापलं की त्यात फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी टाकून घ्या. एक चमचा जिरं टाकून घ्या. जिऱ्याचा वापर जरा जास्त करायचा आहे, त्यामुळे भाजी छान लागते. तसेच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या कट करून टाकून घ्यायच्या आहेत. लसणाचा वापर देखील ह्या भाजीसाठी जरा जास्तच करायचा आहे. लसूण किंचित तांबूस होईपर्यंत तेलात परतवून घ्या. लसूण तांबूस व्हायला सुरुवात झाली आहे. यात आता सुक्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. मिरची टाकताना तिचे हाताने दोन तुकडे करून टाकायचे आहेत. यालाच मिरची खुडणे असे म्हणतात, म्हणून ह्या भाजीला खुडमिरचीचे वडे असे म्हणतात.
मिरच्या देखील तेलात पंधरा ते वीस सेकंद परतवून घ्या. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तसेच एक छोटा अर्धा चमचा हळद देखील टाकून घ्या आणि पटकन पाणी टाकायचं आहे. एक कप वड्यांसाठी मी जवळपास तीन कप पाण्याचा वापर इथे करणार आहे. तसेच चवीपुरते मीठ देखील टाकून घ्यायचे आहे. पाणी आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतात. वडे हे शिजल्यानंतर फुलतात, त्या पद्धतीने पाणी टाकून उकळ येऊ द्यायची आहे. उकळी आल्यावर गॅसची फ्लेम मीडियम लो करून घ्या आणि त्यात भाजलेले वडे टाकून घ्यायचे आहेत. कढईवर अर्ध झाकण ठेवून सहा ते सात मिनिटं हे वडे शिजू द्यायचे आहेत. सात मिनिटांनंतर मी हे झाकण काढून घेतलेलं आहे. वडे शिजले की नाही ते देखील चेक करून घ्यायचं आहे. वडे शिजवताना त्यांचा गाळ व्हायला नको आणि ते खूप कडक देखील राहायला नको याची काळजी घ्यायची आहे. थोडे मीडियम असेच ते शिजवायचे आहेत आणि भाजल्यामुळे त्यांचा गाळ होत नाही हा फायदा होतो. गॅस बंद करून त्यावर मी आता थोडी कोथिंबीर टाकून घेते. तर गरमागरम खुडमिरचीची ही भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. बाजरीच्या भाकरीसोबत तर ही भाजी अतिशय भन्नाट लागते, तुम्ही खाऊनच बघा. खाण्यासाठी गरमागरम ही भाजी सर्व करून घ्यायची आहे. रात्रीच्या जेवणासाठी गरमागरम बाजरीची भाकरी आणि मठ मुगाच्या वड्यांची ही भाजी अतिशय छान ऑप्शन आहे. खूप कमी साहित्यात आणि झटपट होणारी ही भाजी आहे. तसेच हे वडे वर्षभर टिकतात, त्यामुळे ही भाजी तुम्ही घाईच्या वेळी कधीही करू शकतात. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.